महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज खूप मोठा भूकंप होतोय. महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय समीकरण येत्या काही दिवसात बदलून जाईल अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. आणि या परिस्थितीचे दोन हिरो आहेत, राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे. राज_ठाकरे यांनी महेश मांजरेकरांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये शिवसेनेबरोबर अर्थात उद्धव ठाकरे यांच्या गटाबरोबर मिळून काय म्हणतो आपण त्याला जुळवून घ्यायला माझी काही हरकत नाही, महाराष्ट्राच्या हितासाठी मी उद्धव ठाकरे यांच्यावर जुळवून घ्यायला तयार आहे असं म्हटलं, तर उद्धव ठाकरे यांनी त्याला काय उत्तर दिलं आणि दोघं खरंच एकत्र आले तर महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती भविष्यामध्ये काय राहील, त्याचा फटका नेमका कोणाला बसेल, त्याचा फायदा कोणाला होईल, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि दोन्ही पक्षाच्या दृष्टीने, शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या वतीने, या दोन्ही पक्षाच्या वतीने, दोन्ही नेत्यांच्या वतीने किंवा दोन्ही नेत्यांसाठी आजची जी घटना आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्यासाठी मी तयार असल्याचं म्हटलंय, तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जे काही आमच्या अंतर्गत छोटे मोठे वाद आहेत ते मी जाहीरपणे या व्यासपीठावर संपवतो आणि मी सुद्धा राज_ठाकरे यांच्याबरोबर जायला किंवा त्यांना सोबत घ्यायला पूर्णपणे तयार आहे असं म्हटलंय. आणि पण हे असं म्हणताना उद्धव ठाकरेंनी काही अटी घातलेल्या आहेत. त्या अटी अशा आहेत की जर एकत्र यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन एकत्र आलं पाहिजे आणि ती शपथ अशी घेतली पाहिजे की मी जातीवादी पक्षाबरोबर जाणार नाही, मी महाराष्ट्र द्रोही पक्षाबरोबर जाणार नाही, मी गुजरात स्नेही पक्षाबरोबर जाणार नाही, मी मराठीचा आणि मराठी माणसाच्या अस्तित्वाला कसल्याही पद्धतीचा धक्का लागेल अशा पद्धतीच्या लोकांबरोबर संबंध ठेवणार नाही, मी त्यांच्या दारामध्ये अशा लोकांच्या जाणार नाही किंवा अशा लोकांना माझ्या दारामध्ये बोलवणार नाही. ही अट उद्धव ठाकरे यांनी घातलेली आहे. खरं म्हणजे अट नाही, उद्धव ठाकरेंच्या त्या भावना आहेत, महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या त्या भावना अत्यंत महत्त्वाच्या भावना आहेत की जर एकत्र यायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये अत्यंत मजबूतीनं लढण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. एक ही अट आहे. तर eknathshinde ज्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली यांच्याबरोबर कसल्याही प्रकारचा संबंध राज_ठाकरे यांनी ठेवला नाही पाहिजे किंवा कसल्याही भेटीगाठी सुद्धा भविष्यामध्ये नाही झाल्या पाहिजे, अशा प्रकारची अट सुद्धा त्यांनी घातलेली आहे. आता ही अट जेव्हा राज_ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील त्याची आपल्याला वाट काही तासासाठी, काही एखाद्या दिवसासाठी पाहायची आहे. परंतु हे आता घडण्याची दाट शक्यता आहे. राज ठाकरेंनाही मनोमन असं वाटतं की राज_ठाकरे गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यश शोधत आहेत, परंतु काही केल्यानं त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यश मिळत नाही. जो काही त्यांचा मताचा टक्का आहे तो मताचा टक्काही फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत नाही. आणि एक गोष्ट त्यांच्या लक्षात आलेली आहे पूर्णपणाने की भारतीय जनता पार्टी आपल्याला बगलेत घेऊन पूर्णपणे मारू शकते, कारण भारतीय जनता पार्टी कधीच कुणाची नाही, कधीच कुठल्या नेत्याची नाही, कधीच कुठल्या पक्षाची नाही, याची जाणीव राज ठाकरेंना आता झालेली आहे. खरं म्हणजे हा निर्णय राज_ठाकरे यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घ्यायला पाहिजे होता, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घ्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तसा घेतला नाही किंवा तशी त्यांची मनस्थिती तयार झाली नाही. आता त्यांची ही मनस्थिती तयार झालेली आहे. त्याचा जो प्रमुख फायदा आहे तो महाराष्ट्रामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये या दोघांच्या युतीला होईल. आणि सर्वात मोठा फटका या राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा जो असेल तो eknathshinde यांच्यासाठी असेल. हे दोघं एकत्र आले, शिवसेनेचं नेतृत्व उद्धव आणि राज या दोघांनी मिळून अगदी एका व्यासपीठावरून केलं. भले दोन पक्ष एका वेगळे असले तरी ते जेव्हा एका व्यासपीठावर येतील आणि एका व्यासपीठावरून भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या विरोधामध्ये एल्गार पुकारतील तेव्हा महाराष्ट्रातली जनता या दोन भावांच्या युतीकडे मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये आकृष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकनाथ शिंदेची जी काही ताकद मुंबई किंवा ठाणे भागामध्ये आहे ही संपूर्ण ताकद भविष्यामध्ये संपून जाईल किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही अस्तित्व एकनाथ शिंदेच्या आमदारांच्या माध्यमातून आहे, हे जे सगळे गद्दारी केलेले, म्हणजे त्यांना गद्दार आमदार असं म्हटलं जातं, तशी पद्धतीची भाषा ठाकरे गटांच्याकडनं येते किंवा मिंदे गट वगैरे असं म्हटलं जातं, काही कामराच्या भाषेमध्ये सुद्धा ती गद्दार असं म्हटलं जातं. तर या सगळ्या लोकांना भविष्यामध्ये खूप मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागणार आहे. आणि मग पुन्हा राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा सामना करण्याची ताकद शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदेच्या कुठल्याही आमदारामध्ये किंवा खुद्द एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नक्कीच राहणार नाही. कितीही पैशाची उधळपट्टी केली, कितीही पैशाचा जोर लावला तरी सुद्धा राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या युतीपुढे एकनाथ शिंदेचं जे काही हिंदुत्व वगैरे आहे, भारतीय जनता पार्टीच्या बगलेत बसून लोकांना सांगितलेले हिंदुत्व, हे हिंदू हिंदुत्व पूर्णपणे फिके पडण्याची शक्यता आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांना खेळवत बसलेली आहे, सर्व पक्ष फोडत बसलेले आहे. ईडी आणि सीबीआयची धमकी दाखवून मोठमोठ्या नेत्यांना जेलची भीती दाखवून, त्यांच्या कुटुंबियांना जेलची भीती दाखवून आपल्याला हवं तसं वापरून घेण्याचा प्रयोग भारतीय जनता पार्टीचा चालू आहे. हा प्रयोग सुद्धा भविष्यामध्ये कुठेतरी थांबेल आणि संपूर्ण महाराष्ट्राचं एक वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सत्तेवर असल्यामुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होत आहे, महाराष्ट्र धर्माचं जे नुकसान होत आहे, हे भविष्यामध्ये हे दोन भाऊ भरून काढतील काय, असा प्रश्न आज उपस्थित केला जातोय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीचा जो फायदा आहे हा महाविकास आघाडीला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता राज ठाकरे महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये नेमकी काय भूमिका घेतात, शरद पवारच्या गटाबरोबर विषयी राज ठाकरेंचं काय मत आहे, काँग्रेस पक्षाविषयी राज ठाकरेंचं काय मत आहे, याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि एक शंका अशी बोलून दाखवली जाते की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना एकत्र येण्यासाठी हात पुढे केला असला, उद्धव ठाकरेंनी तेवढ्याच औदार्याने हात दुस त्यांचाही हात पुढे केला असला तरी devendrafadnavis नावाची जी भिंत आहे महाराष्ट्रामध्ये, या दोन भावाला दोन ठिकाणीच ठेवण्याची ही भिंत मध्ये पुन्हा आडवी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी पुन्हा ईडी सीबीआयचा वापर होऊ शकतो की काय, असा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय. जर अशा काळात पुन्हा एकदा राज ठाकरेंना जर ईडीची नोटीस आली तर ही जी होऊ घातलेली युती आहे ही युती पूर्णपणे संपुष्टात आली असाही त्याचा अर्थ पूर्णपणे हो होण्याची शक्यता आहे. एक मग एक गोष्ट मात्र खरी आहे की राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना साथ घातली आणि उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना प्रतिसाद दिला. याचा सर्वात मोठा धक्का जर कोणाला बसला असेल तर तो eknathshinde यांना पूर्णपणे बसलेला आहे किंवा त्यांच्या शिवसेनेला पूर्णपणे हा धक्का बसलेला आहे. शिवसेनेचं अस्तित्व दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेच्या अजिबात राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यांचे यांचे दहा पाच आमदार निवडून येणं सुद्धा भविष्यामध्ये अत्यंत अवघड परिस्थिती त्यांची सुद्धा राहणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये हे घडायला हवं. केवळ व्यासपीठावर बोलून, केवळ मुलाखतीमध्ये बोलून किंवा कुठल्या वर्तमानपत्राला स्टेटमेंट देऊन हा प्रयोग यशस्वी होणार नाही. त्यासाठी खुल्या दिलानं राज ठाकरेंना पुढे यावं लागणार आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे पक्ष आहेत, ज्या सं ज्या संघटनाही आहेत त्या सगळ्यांबरोबर राज ठाकरे यांना तडजोड करावी लागणार आहे. त्या सर्वांना एकत्र त्यांच्यासोबत जावं लागणार आहे. त्यांनी तुमच्या याला महाविकास आघाडीने माझ्या पाठीशी फरफटत आलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका जर राज ठाकरेंनी घेतली तर काँग्रेस त्याला कधीच तयार होणार नाही किंवा शरद पवारही त्याला कधी तयार होणार नाही. तर काँग्रेस बरोबर, शरद पवारांच्या बरोबर काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं जे अस्तित्व महाविकास आघाडी म्हणून आहे हे अस्तित्व कायम ठेवून या अस्तित्वामध्ये एकमेकांच्या बद्दल जो मान सन्मान आणि आदर आहे हा मान सन्मान आणि आदर कायम ठेवून राज ठाकरे जर उद्धव ठाकरे यांच्या बरोबर भविष्यामध्ये आले किंवा आता म्हटल्याप्रमाणे ते आता जर सोबत आले तर त्याचे सकारात्मक परिणाम त्यांच्या दोघांच्या पक्षामध्ये होतील आणि भविष्यामध्ये सत्तेची जे ज्या ज्या निवडणुका होतील त्या सत्तेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या मनसेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये संधी येईल. यापेक्षा वेगळा मार्ग राज ठाकरे यांच्याकडे कुठलाही नाही. भारतीय जनता पार्टी बरोबर जरी ते त्यांनी युती केली तरी सुद्धा राज ठाकरे यांचा कधीही फायदा होणार नाही, कारण प्रादेशिक पक्ष कधीही वर येऊ द्यायचा नाहीच ही भूमिका भारतीय जनता पार्टीची सातत्याने राहिलेली आहे. आणि राज ठाकरे सारखा हुशार मनुष्य जर मोठा झाला तर तो आपल्या बोकंडी चांगल्या पद्धतीने बसू शकतो याची जाणीव भारतीय जनता पार्टीच्या धुरीणांना सातत्याने असते. त्यामुळं सतत राजकीय पक्ष अस्थिर ठेवायचे, नेत्यांच्या मागं काही ना काहीतरी भानगडी लावायच्या आणि आपलं घोडं पुढे घेऊन जायचं, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. ही भूमिका जर राज ठाकरेंनी चांगली मनापासून ओळखली असेल आणि या सगळ्या गोष्टीचा भविष्यामध्ये फेस करण्याची जर तयारी त्यांनी ठेवली असेल की मी कोणालाही घाबरणार नाही, मी कुठल्याही ईडी बीडीच्या नोटिशीला घाबरणार नाही किंवा कुठलं संकट आलं तरी त्याचा सामना करायसाठी मी तयार राहीन, कायदेशीररित्या तयार राहीन, मानसिकदृष्ट्या तयार राहीन, अशा प्रकारची भूमिका जर त्यांनी स्वीकारली तर निश्चितपणानं राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला भविष्यामध्ये चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्धव ठाकरे यांना सुद्धा राज ठाकरेचं फार मोठं बळ या माध्यमातून प्राप्त होणार आहे की एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मध्ये जी पोकळी निर्माण झाली ही पोकळी फक्त एकटे राज ठाकरे हे भरून काढू शकतात आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद किंवा ठाकरे परिवाराचे परिवाराची जी ताकद आहे ही ताकद महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये पुढे येऊ शकते. आणि एकनाथ शिंदेसारख्या लोकांना त्याचा खूप मोठा फटका बसू शकतो. आता जेव्हा राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत त्याचा फटका एकनाथ शिंदेना बसतोय. अजित पवार भारतीय जनता पार्टीच्या devendrafadnavis यांच्या खास मैत्रीमध्ये, तर या सगळ्या गोष्टीकडे अजित पवार मात्र अत्यंत सावधपणे पाहतील आणि अजित पवार भविष्यामध्ये योग्य वेळी, म्हणजे टायमिंग नावाचा जो प्रकार असतो, ही योग्य टायमिंग साधून अजित पवार महाराष्ट्रामध्ये भविष्यात एक वेगळी भूमिका घेतील अशी परिस्थिती आज तारखेला निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं का? ते एकत्र आले तर एकनाथ शिंदेचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये संपेल का? भारतीय जनता पार्टीला या दोघांच्या युतीचा फार मोठा फटका महाराष्ट्रात बसेल का? तुमच्या ज्या भावना आहेत, तुम्हाला जे वाटतं ते जरूर कळवा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.